नमस्कार, आज आपण बनवतोय चण्याच्या डाळीची आमटी. त्यासाठी मी इथे सुकं खोबरं भाजून घेतले, कोथिंबीर, लसूण, आलं घेतलं थोडं आणि हिरवी मिरची घेतली. हे आपल्याला आता वाटून घ्यायचे. इथे मी आता कढईत तेल तापायला ठेवले, त्यात आपण टाकूया राई जिरं टाकूया, राई टाकूया, जिरं, कढीपत्ता, हिंग, कांदा टाकतो. कांद्याला चांगलं परतवून घ्यायचं. कांदा थोडा परतून झाला, मग आपण हे जे वाटण वाटलं होतं ते टाकूया त्याच्यामध्ये. मसाले घालून घेऊया. धना पावडर, मसाला, मिरची पावडर घरची, हळद, गरम मसाला. आता आपण ह्याच्यात टोमॅटो टाकूया. हे आपण आमटीच नाही तर फक्त भाजी म्हणून सुद्धा खाऊ शकतो. काही घरात नसेल आणि आपल्याला काही वाटते की काही आता काय बनवावं, तर आपण हे बनवू शकतो. तर ह्याच्यात थोडंसं पाणी घालूया. मिक्सरचं भांडंच धुवून घेतलंय आणि थोडंसं पाणी घालते बघा. मीठ टाकून घेऊया.
आता ह्या मसाल्याला असं झाकून ठेवायचे, त्याला तेल सुटू दे थोडं. दोन तीन मिनटं झाले, आता आपण मसाला चेक करूया. मसाला झाला आहे आपला, मसाला झाला आहे आपला. आता मी हे चण्याची डाळ अशी शिजवून घेतली एवढी, अशी खूप जास्त नाही शिजवायची, अशी थोडंसं हाताने तुटेल अशी शिजवायची. तर आपण ह्याच्यात टाकून देऊया ते. ह्याला चांगली उकळी काढून घेऊया. मी आता इतकी आमटीला पाच मिनटं उकळी काढून घेतली आहे. त्यात आपण कोथिंबीर घालूया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणी करून टाकू शकता, जास्त पातळ करायचं असेल तर, पण मला नको आहे तर मी हे एवढंच ठेवलं आहे, असं थोडं थपथपीत घट्ट. छान अशी तरी सुटली आहे. रेडी आहे आपली झणझणीत अशी चण्याच्या डाळीची आमटी किंवा भाजी बोलू शकता.